नवरात्रीच्या दुर्गादेवी विसर्जन सोहळ्यावर विशेष बातमी. नमस्कार, बातमीपत्रामध्ये आपले स्वागत. पाटण तालुक्यातील दुर्गादेवीचे विसर्जन उत्साहात. नवरात्रीच्या 9 दिवसाच्या उपवास आणि भक्तिमय वातावरणात आज पाटण तालुक्यात आदिशक्ती दुर्गादेवीचे विसर्जन मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरे करण्यात आले. संपूर्ण तालुक्यात देवीच्या भक्तांनी मोठ्या आनंदात आणि भक्तिमय वातावरणात आपल्या लाडक्या देवीला निरोप दिला.
दुर्गा माता की.
विसर्जन मिरवणुकीदरम्यान ढोल ताशांचा गजर आणि पारंपरिक वाद्यांनी संपूर्ण परिसर दणाणून सोडला होता. भक्तांमध्ये प्रचंड उत्साह दिसून आला. जय भवानी, जय शिवाजी, दुर्गा माता की जयच्या जयघोष आणि पारंपरिक नृत्याच्या ठेक्यावर भक्तांनी देवीच्या मूर्तीची वाजत गाजत मिरवणूक काढली. यावेळी लहान थोरांपासून सर्वच जण देवीच्या भक्तीत तल्लीन झालेले दिसले. 9 दिवसाच्या उपासनेनंतर आज देवीचा निरोप घेताना भक्तांच्या चेहऱ्यावर एकीकडे आनंद तर दुसरीकडे विरहाची भावना स्पष्टपणे दिसत होती. अशाच काही अपडेटसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news.